गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहेत सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं सकाळी सकाळी चाललेलं आहे चहा, इथे ठेवलेलं आहे दूध तापून. आपलं रेग्युलर सगळ्याचं एकसारखंच काम असतं आणि सगळ्या माझ्या ताईंची कामाची सगळ्यांची अशी गडबड असते, महिला मंडळांची, की डब्बा द्यायचा आहे मुलांना शाळेला, खूप सकाळची गडबड असते प्रत्येकाची. तर माझा इथं चहा चाललेला आहे आणि आज चिवताईची एक दिवसासाठी ट्रिप जाणार आहे, म्हणजे आमच्या गावामध्येच आहे, जवळ आसपास तालुक्यामध्ये. तर इस्रो इस्रो ना ग बाळा,
अरे ट्रिप नाही जाणार.
मग ते इस्रो बघायला जाणार आहे ना, मग ती ट्रिपच आहे की बाळा थोडक्यात. ते बघण्यासाठी जाणार आहेत आज. खूप दिवसात ना, म्हणजे चिवताईची शाळा जवळ असल्यामुळं मी कधी तिला टिफिन वगैरे देत नाही, कारण एकदम अगदी जवळ आहे, पाच मिनिटाच्या अंतरावरती शाळा आहे ओमची पण चिवताईची. तर ओमला नाही आहे परमिशन घरी येऊन जेवण करण्याची, तर चिवताईला आहे, तर चिवताई घरी येऊन जेवण करून जाती. तर आज चिवताईसाठी टिफिन बनवायचा आहे मला. आज चिवताईचा टिफिन द्यायचा आहे खूप दिवसातनं, तिची एक दिवसासाठी का होईना ट्रिप जाणार आहे काहीतरी. तर आज छानपैकी मस्त तिला मी एकदम मसाल्याचं भरलं वांगं बनवून देणार आहे बरं का डब्याला. आणि ओमची मागणी आहे मला बटाटा कर, तर ती म्हणते तुझ्याच म्हणण्याप्रमाणे कर रोज, आज माझ्या म्हणण्याप्रमाणे. ती सकाळी मला म्हणत होती ते ओला वाटाणा कर मम्मी, तर परत तिचा निर्णय बदलला, परत म्हटली नाही भरलं वांगं कर मसाल्याचं. तर आता करते पटकन. तर इथे बघा भरलं वांगं असं मसाल्याचं बनवण्यासाठी की मी कालच ताजी ताजी बाजारात अशी वांगी आणलेली आहे काट्याची. हे वांग्याचं नाव आहे अजय अंकुर वांगं. तो खूप ताजं ताजं होतं, माझ्या शेजारी ज्या नाणी बसतात त्यांच्याकडून आणलेलं आहे मी बाजारातनं. तर आता ह्याचं चांगलं म्हणजे अजिबात रशी वगैरे करायची नाही, अंगापुरतीच रशी करायची आणि लफलफीत करायचं आहे मला हे वांगं. तर चला आता मी ही रेसिपी तुमच्याशी वांग्याची थोडक्यात शेअर करते. तर आता मी कट करून घेणार आहे वांगं. तर बघा असं व्यवस्थित कट करायचं का त्याच्यामध्ये आळी वगैरे आहे का ते पण चेक करायचं, तर नाही आहे याच्यामध्ये. तर असं कट केलं की कळून जातं लगेच. तर सगळी वांगी आता मी अशाच प्रकारे अशाच पद्धतीने कट करून घेते. तर बघा
किती कट लावले?
किती कट, हो हा एक एक कट आणि काठे तसेच ठेवणार आहे मी. एक कट, हा हे हे किडकं वाटतं,
सहा कट लावायचे, सहा. एक किडकंडी
हे किडकट साईडला ठेवायचं, इकडचं कर एक कट,
इकडे दोन कट,
हा दुसरा कट, हा बघा दुसरा कट,
सहा कट लावायला लागतात. तिसरा कट.
हा तिसरा कट आणि चौथा कट, म्हणजे आठ भाग झाले की बाळा.
मग किती भाग झाले? आठ भाग.
हो बघ की, हे बघ असं एकदम छान ह्याच्यामध्ये मसाला वगैरे भरता येतो.
तीन, सात, नऊ, म्हणजे नऊ नऊ फडक हा झाले नऊ.
हम्म हम्म. तर अशी सगळी वांगी चिरून घेते आता मी.
तर मी मसाला भरलं वांगं बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे वाटणासाठी, मसाल्यासाठी दाखवते. इथं अद्रक घेतले, थोडंसं खोबरं आणि लसूण, कोथिंबीर आणि इकडे शेंगदाणे भाजत भाजून घ्यायचे आहेत मला. तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही धने पण भाजून घेऊ शकता थोडेसे. गरम मसाला जे की खड्या मसाल्यामधले दालचिनी, मिरी, लवंग असं एक एक प्रमाणानुसार घेऊ शकता. टोमॅटो मी माझ्या एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे, जे की कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं, अद्रक, लसूण. तर आता हे मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घेते. तर इथं आपलं वाटण झालेलं आहे तयार. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणता सगळं हिरवंगारच दिसतंय, कारण मला कोथिंबीर जास्त आवडते कोणत्याही भाजीला, म्हणून मी थोडी जास्त प्रमाणात कोथिंबीर टाकलेली आहे. आता वांगं मी फोडणीला टाकून घेते. तर आपण वांग्यासाठी आता इथं एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे बारीक एकदम, जे की आपण तेलामध्ये फ्राय करणार आहे. आणि इथे आणलेला आहे कढीपत्ता वांग्यासाठी. आणि आता आपण हे जे वांगे आहे त्याच्यामध्ये मसाला भरून घेणार आहे मिक्सरमध्ये बारीक केलेला. तर काटे तसे ठेवलेले आहेत, तुम्ही काढू शकता, तुम्हाला नसेल काढायचे तर राहून द्या. तर छान असा टोमॅटो बारीक करून घ्यायचा. तर आपण आता ह्या वांग्यांमध्ये असा छानसा सर्व वांग्यांमध्ये सर्व वांग्यामध्ये असा मसाला भरून घ्यायचा आहे मस्तपैकी, आणि मग फोडणी द्यायची आहे आणि वांगे शिजायला घालायचे. तर चला मग सगळे वांगे मी भरून घेते. सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि आता आपण ठेवलेला आहे गॅसवर कढई तापत, त्याच्यामध्ये तेल टाकून आपण आता वांगे शिजायला घालूया. आता तुमच्या प्रमाणानुसार मला आहे अंदाज, तुम्ही तेल घालू शकता. तुम्हाला जेवढं तेल हवे, जास्त तुम्हाला तेल पाहिजे नसेल भाजीला तर तुम्ही वापरू शकता, पण मी जास्त तेल वापरत नाही भाजीला, कारण खूप तेलकट होतं आणि मुलांना पण खायचं असतं ते, त्याच्यामुळे नाही जास्त प्रमाणात. हां, आता आपण इथं घालूया जिरे. काय गवा? हो, तिखट तिखट, आणि आमच्या ओमला लई तिखट आवडतं बघा. आता जिरीला छानसा तडका बसलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता. तर कढीपत्त्याशिवाय छानशी भाजीला चव येत नाही. त्याच्यानंतर आपण घालूया वाटण, कारण कढीपत्ता ओला असतो ना, आपण जेव्हा झाडाचा तोडून आणतो त्यावेळेस धुतो, स्वच्छ करतो, त्याच्यामुळे थोडंसं त्याला त्याच्यावरती पाणी राहतं. तर आपण असं वाटण छानमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालून वाटण कधीच वाटायचं नाही. त्याचं कारण असं की जरासं शेंगदाणे जे असतात ना थोडेसे मोठे मोठे असले पाहिजे, म्हणून मी जास्त बारीक करत नाही.
आता छानपैकी मस्त वाटण भाजून झालेले आहे तेलामध्ये. आता आपण मी फक्त माझा घरचाच मसाला वापरलेला आहे, अजिबात कोणताही दुसरा मसाला वापरलेला नाहीये, कारण ह्याच मसाल्यामध्ये एकदम घरच्या मसाल्यामध्येच खूप छान अशी वांग्याची भाजी बनते, मसाला वांग. तर बघा तुम्ही शेंगदाणे दिसत असतील तुम्हाला, थोडेसे थोडे थोडे मोठे दिसतात ते. खाली कर म्हणजे खाली कढईला लागलं नाही पाहिजे वाटण, अशा पद्धतीने सारखं हलवायचे. एकदम मस्तपैकी झालेलं आहे ते फ्राय. तर त्याच्यामध्ये आपण आता हे वांगे घालूया, सगळी घालू. आता लगेच वाट लगेच त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, नाही तर वांग करपतं, चटका बसतो वांग्याला. तर बघा असं लगेच हलवायचं. हा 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 खूप छान वास येतोय. तर पाहू शकता बघा किती सुंदर दिसतंय मसाला वांग. तर अशा पद्धतीने, आणि याच्यावरती फक्त तुम्ही वाफे पण शिजवू शकता, वाटल्यास तुम्ही प्या पाणी सुद्धा ॲड करू शकता. तर मी थोडंसं पाणी घालणार आहे या वांग्यामध्ये. असं वांग्यामध्ये पाणी घालायचं, एवढ्याच ह्याच्यावरती शिजवायचं फायनल शेवट. आणि शेवटी राहिलं आपलं टोमॅटो नंतर नाही ॲड करायचं, अगोदर नाही करायचं, मी नंतर नाही ॲड करायचं टोमॅटो. आणि आता मीठ घालायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपलं मीठ घालायचं राहिलेलं आहे. आणि आपण त्याच्यावरती असं झाकण ठेवून देऊ. तर चला शिजल्यावरती डायरेक्ट तुम्हाला दाखवतो.
आता अख्खी आपली भाजी झालेली आहे आणि मस्त
मस्त द्या. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्तपैकी आपलं असं मसाला वांग रेडी झालेला आहे. आता चिवताईचा टिफिन भरणार आहे आणि तिची मैत्रीण आली तिला घ्यायला. तर बघा किती छान दिसतंय, छानपैकी मस्तपैकी वांग शिजलेलं आहे आणि सगळा मसाला दिसतोय. तर चला टिफिन भरून घेते.
असं झणझणीत वांग आज मिळणार आहे आणि माझ्या डब्यामध्ये पडले आणि मग नंतर माझ्या तोंडातही पडणार.
मसाला देऊ का? मसाला देऊ का थोडा?
हो, माझा डबा फुल भरून.
तुला अजून जास्त एक देते म्हणजे मुलींना वगैरे द्यायला होईल ना.
नको. हां, ओके.
दोन दोन वांगी.
बस का?
येस.
देऊ का अजून थोडं?
नको, एवढं कोण खाणार आहे?
मुलींना पण दे थोडंसं.
ओके. माझा डबा पॅक. आता माझी चपाती, मी एवढी चपाती खाईन.
देऊ का अजून थोडीशी?
नको.
अगं कोणाला कमी पडली तुला?
टिफिन जाम तमाशा घालायच्या आत वेण्या.
रेडी. चला चला ये.
अयो,
रोजचं काम आता डब्बा वगैरे आवरलाय. चिवताईची मैत्रीण आली आहे, तर दाखव तुझ्या मैत्रिणीला पण. चिवताईला घ्यायला आली.
ही माझी फ्रेंड आहे आणि मी शाळेत गेलते काय आमच्या शाळेत.
जास्त बोलत नाही बरं का, आणि तिला सगळं काम करायला येतं, चिवताईला काम करायला येत नाही. ती म्हटली मी चपात्या करून आले, माहितीये का? आमची ताई कधी शिकायची चपात्या वगैरे करायला.
हाय दुखते.
चल कर बंद, चल.
मी जुन्या रिबीन हरवून टाकलेत.
मग काय नवीन आणले त्याचं फुल पडतंय का? घाय घाय बघ बरं, गडबडीच्या टायमाला फुल पण पडत नाही.
तू तर म्हणली मोठ्या नाही, मग मोठ्या आणल्या, आता तर म्हणती छोट्या.
हम्म. फुल पडायला प्रॉब्लेम येतो ह्याला, पाण्यातनं काढायला पाहिजे ते.
कसं चुकी झाली.
रबर बँड लावून जाते का
ओय मॅम किती खोळून
त्याच्या रेबीने फुल पडतंय का ग? बघ बरं.
एकाचं दोन करा.
एका दोन करू का?
बारीक कर बाबा तुझ्या मनाच्या.
करू का ताई? मग असं घायच्या टायमाला उगाच अडचण येते का नाही?
किती वाजले मम्मी?
कुठं हरवून आली काय नाही? हम्म. चल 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 चल.
अयो बिल झाली वाटतं.
नाही झाली, जा.
पटकन घाल रिबिनी.
किती वाजले?
दहा सत्तेचाळीस.
तीन मिनिट. तीन मिनिटात वेणे होते, जाताना नाही अडचण. पण हिने रेबीने कुठं हरवले हिलाच माहित नाही.
मग माग दप्तर मध्ये ठेवलेल्या.
तर आज चिवताईच्या वेण्या घालताना खूप त्रास झाला, कारण नवीन रिबीन होती आणि जुनी रिबीन पोरगी शाळेत हरवून आली या, त्याच्यामुळं नवीन रिबीन धुवा लागल्या. दिदीने धुवून दिल्या. <laughs> दिदीला म्हटलं पांडे आणि चला गो, शाळेत चालली आता. Bye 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 bye. असं उशीर झालाय, कशा पळते ते. सावकाश जा, पळू नको जास्त, पोटात दुकान. चिवताई पोटात दुकान, सावकाश जा, जवळच आहे, काय लांब नाही, दोन मिनिटात जातंय. आणि इकडं आमच्या आजी आबाचं काय चाललंय दाखवते तुम्हाला. तर बघा आजी आबा बसल्यात उन्हाला, काय लसूण नीट करायचं काम चाललंय त्यांचं. आबांना आलाय कोणाचा तरी फोन. तर जोडीने कसं काय चाललंय लसूण नीट करायचं काम. तर खूप थंडी वाजते. तुमच्याकडं आहे का थंडी? आमच्याकडं प्रचंड थंडी आहे.
तर आता चिवताई गेलेली आहे शाळेत, ओम पण गेलेला आहे. आता ओमचा डबा भरायचा, ओमचा डबा द्यायचा आहे. सकाळची सकाळची सगळ्या माझ्या ताईंची माझीसुद्धा कामाची घेपाच होते, लय गडबड होते. <laughs> कारण मुलांचं शाळेचं आवरायचं असतं, त्यांना शाळेत जायचं असतं, त्यांना डबा बनवायचा असतो. त्याच्यामुळं प्रत्येक काम हे महिलेवरती अवलंबून असतं. खूप गडबड आणि घाई होते सकाळच्या कामाला. तर चला आता बाकीची कामं आवरून घेते, ओमचा डब्बा पहिल्यांदा भरते. आणि आज वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि याच्यानंतर ना मला सगळं धुणं भांडी करून जायचं आहे क्लासला. क्लासला सुट्टी नाही आहे. आणि त्याच्यानंतर परत बाजारला पण जायचे आहे. मला तीन चार ड्युट्या निभवावं लागतात. सकाळचं स्वयंपाक, घरचं धुणं भांडी, त्याच्यानंतर क्लास, परत बाजार, परत संध्याकाळचा स्वयंपाक, अशा पाच सहा ड्युट्या निभवावं लागतात बघा. तर मला आता ह्या चपात्या थंड करायला ठेवल्या होत्या मी जराशा, कारण मला टोपल्यामधलं जे कापड आहे ते धुवायचं आहे, कारण खराब झाले ते थोडंसं. पेपरवरती नाही चपात्या ठेवत आणि ते धुवून घेते, वाळवून घेते, डब्यात भरून ठेवते चपात्या. आवरते दाजी गेलेले आहेत कुठंतरी, मटकी धुतत होता, तर त्यांना मटकी पण काढू लागायची आहे. तर सगळ्यांना आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.